गडनदीक बेफाम पाणी इलेलं असा आणि आता मी तुमका आता दाखवतलंय. तर मी पण आताच इलय, सकाळचे 9:30 9:45 वाजले असत आणि मी आता गडनदीचं पाणी <laughs> बघूसाठी वरती इलय. तर चला आपण बघूया. बापरे, काय पाणी इला! माका वाटता ह्या नक्कीच बंधाऱ्यावरनं जायत असतला पाणी. तुमका बघूया कॅप्चर होता काय माझ्या मोबाईलमध्ये. ह्या पाणी 100% बंधाऱ्यावरनं जात असतला. बघा, माझ्या बोटाकडे बघा, ह्या जा पाणी दिसता ना, ह्या बघा, ह्या जा दिसता त्या गड नदीचा पाणी दिसता. आपण झूम करूया. ह्या बघा, ह्या गड नदीचा पाणी. ट्रक गेलो तर भरपूर पाणी इलेलं असा आता. माका दिसता, पण आता कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होता काय बघूया. बघा, ह्या जा दिसता ना, त्या गड नदीचा पाणी दिसता बघा. तर एवढं पावसाळो गेलो आणि एवढ्या पावसाळ्यात ना पहिल्यांदाच इतकं पाणी इला. म्हणजे ह्या वर्षीच्या पावसाळ्यात मे महिन्यापासून जो काय पाऊस पडता तेव्हापासून आतापर्यंत त्या पाणी पहिल्यांदाच इतक्या येईल ना, ते एवढा पाणी काही येऊक नाही होता. त्याच्यामुळे जरा बघूया म्हटलं, पण कॅप्चर होत नाही. माका तिथपर्यंत जावचा लागत, नदीच्या बाजूक जावचा लागत आणि तेवढं काय माझ्याकडे वेळ नाही असा. 9:30 9:45 वाजले आहेत आता आणि बाबांचा चहा पाणी म्हणजे आईचे चहा वगैरे सगळा आटपलेला असा आणि आता ह्याच्या पुढे केर कचरो वगैरे सगळी कामं मी आता करतलय. आणि काय गंमत सांगूची म्हणजे एवढे दिवस ना माझो व्हिडिओ येऊक नाही, कारण तुमका सांगतय लय प्रॉब्लेम झालो असा. माझ्याकडचे दोन्ही कामवाल्याने कामं सोडलेली असत माझ्याकडच्या आणि मी दुसरे कोण कामवाले म्हणजे शोधूक सुद्धा मी प्रयत्न करत नाही असे, कारण कामवाल्यांचं काम जा असताना तर इतक्या कंटाळवाणा असताना की त्यांका असं वाटतं की आपल्यामुळे ह्यांचा अडता अगदी असंच वाटतं. म्हणजे त्यांका जीव लावा, त्यांका सगळ्या प्रकारचे मदती करा, त्यांका ॲडव्हान्समध्ये पेमेंट देवा. आणि ॲडव्हान्समध्ये पेमेंट म्हणजे किती, 6-6 7-7 महिन्यांचा ह्यांका ॲडव्हान्स पेमेंट देवा. ही कशीव कधीव येतली, परत ह्यांची पोरा ह्यांच्या पाटणा येतली, मग ह्यांची पोरा थंय ह्यांची पोरा सगळी हात घालीत रवतली भांड्यांमध्ये, घरात येऊन आमका ती भांडी धुवची लागतात परत, ता ॲक्सेप्ट करा. ती घराजवळ असल्यामुळे मधीच काम टाकतली जातली, जरा ताईनू मी येतय हा जरा ह्या करून येतय, खंय तरी हेंकां फिराक जावचा आसता, त्यावेळी मग ती अचानक रात्री 12 वाजता फोन करून सांगतली, ताई न्हू मी जरा उद्या ॲडजस्ट करा, उद्या मी येत नाही म्हणून. मग ता झाला की दिवसभर फिरल्यामुळे ही दमतत, मग ह्यांचा काहीतरी ह्यांची तब्येत बिघाडता. फोन करून विचारतली, मी येव, मी येव, येवक व्हया आज, येवकच व्हया आज, जरा आजचो दिवस ॲडजस्ट करा ना. म्हणजे एवढे त्यांचे ॲडजस्टमेंटचे प्रकार वाढत जातात ना की मग सगळा ह्या सहन करून करून आपण जर काही सांभाळून त्यांका घेत असतो ना, तर आपल्या पण कंट्रोलच्या बाहेर जातात हे सगळ्या गोष्टींनी. कधीतरी मग आपण बोलतो, मग बोलल्यानंतर ना त्यांका ता सहन होत नाही. मग तुमचा तुम्ही बघा, मी सोडते. म्हणजे काय, ह्याचे आई बाबा आजारी असत, एवढा मोठा घर असा, ता काय करतली, म्हणजे मी सोडतय, तुमका जमता तर बघा, मग मी सोडून देतय. ती जा जा काय सांगित ना तर ऑनलाईन मी तिका घेऊन द्यायचे. त्यावेळी तिचे पैसे तिच्याकडे नसायचे, मग त्याचे पैसे मीच द्यायचे. ऑन माझा पेमेंट तुम्ही दिला तरी तुमचे पैसे मी बुडवचे नाही, मी त्या तुमका पैसे तुमका देतलोय. म्हणजे ह्या भाषेतच म्हाका जरा जावचा असा, बाजारात म्हाका जावचा असा, आई बाबांची औषधां संपली ती म्हाका आणूची असत आणि येवनय म्हाका काय नाही काय करूची असत घरातली कामां. परत श्रावण महिनो सुरू होतो, त्याच्यामुळे म्हटलं घरात दिवो वगैरे लावचो लागता वेळेत 7 वाजता तरी. मग मी जातय आणि जातय, मग तू ये हयसर. तर ती बाई दुसरीकडे कामाक गेलेली. ठीक असा, चल पैसे आपणाक मिळतात, गरज असता गरज, पण मग माका तू सांगितलंच कशाक ना, मी येतय येतय, 5 मिनिटात येतय, 10 मिनिटात येतय. हिची 10 मिनटां 5 मिनटां संपलीच नाही. 4:45 वाजल्यापासून 6:15 वाजेपर्यंत मी तिची वाट बघीत बसलेले, तयारी करून बसान खुर्चेत होतय. दरवेळी असाच ती करता, पण ज्यावेळी आपणाक खंय तरी जावचा असता, काहीतरी कामां आपली असतात, त्यावेळी आपणाकय भायर खंय तरी पडाचा लागता. त्यावेळी जर ही अशी करूक लागली तर वैताग येता ना शेवटी. तुका जर येवचा नाही तर तूं म्हाका सांगूच होतोस, ताई तुम्ही जा, मी तुम्ही इल्यानंतर मी येतय, असा तरी म्हाका तूं सांग, तुम्ही इल्यानंतर म्हाका तुम्ही फोन करा, मग मी येतय, असा तरी तूं म्हाका सांग ना. ता पण ती सांगत नाही होती. म्हणजे किती कटकटी ह्या माणसांची. आणि मग त्याच्यात मी बोललय, बोलल्यानंतर ती बाईन सांगितल्यान तुमका जमत नाही तर मग मी उद्यापासून येत नाही. आणि ह्या पण ती का बोलली माहिती असा, कारण सकाळची जी कामवाली बाई होती तिना नुकताच काम सोडलेल्यान आणि ता तिका कळलेला, म्हणजे तिनाही काम सोडल्यान असा, म्हणजे ही काय म्हाका आता सोडूची नाही, म्हणजे ही काय म्हाका आता कामावरनं काडूची नाही असो तिचो समज झालो आसतलो असा. आणि म्हणून ती बिंदास्तपणे बोलली, मी मग उद्यापासून कामाक येतच नाही. तर म्हटलं तू बाबा येऊच नको, असल्या कामां करणारी म्हाका माणसं होईच असच कशाक. कामां करी, कामां व्यवस्थित करी ती, पण मी सांगून सांगून करी, पण आपल्या मनान बाबा ह्या जा काय असा काम ही आपली जबाबदारी आसा, ह्या व्यवस्थित काम करून देवक हया. कारण मी पैसे सुद्धा इतर माणसांपेक्षा जास्तच पैसे देतय मी त्या लोकांका.
मग तुमची काहीतरी जबाबदारी हा ना व्यवस्थित काम करण्याची. पण नाही, आता मी सांगितल्यानंतरच ती व्यवस्थित करी. जर मी नाही सांगितलंय एखादं बाबा ताट तिनं व्यवस्थित नाही घासल्यान आणि जर मी तिका नाही सांगितलंय त्या ताटाबद्दल, बाबा 2 दिवस नाही सांगितलंय, 3 दिवस, तर कायमचा ताट ती तसाच घासून ठेवी. तर म्हाका प्रत्येक वेळी म्हणजे असं प्रत्येक गोष्ट मी सांगत बसतले तेव्हा तुम्ही करतलास. तुमच्या मनान तुमकां तुमची जबाबदारी वाटतच नाही काय काहीतरी काम करण्याची? काम व्यवस्थित करी, पण ती अशा पद्धतीन करी मी सांगितल्यानंतर. त्याच्यानंतर असे खूप प्रॉब्लेम झाले, खूप प्रॉब्लेम, तरी मी तिका सांभाळून घ्यायचे, कारण ती माझ्या आईबाबांका व्यवस्थित जपायची. मी खंयतरी बाहेर गेल्यानंतर त्यांच्याकडे ती लक्ष ठेवायची, ह्या कारणासाठी मी तिका जपत होते. पण आपण जपणा जपणा किती, शेवटी ओव्हर झाला, ओव्हरलोड एखादी गोष्ट झाली की मग आपण बोलतो, बोलल्यानंतर मग ती अशी वागतात. असो, म्हटलं आपण काहीतरी शेअर करू ही गोष्ट, म्हणून मी तुमकां शेअर केलं. आणि म्हणून इतके दिवस मी तुमकां व्हिडिओ म्हणजे मी कारण जमतच नव्हता म्हाका व्हिडिओ करूंक. आणि दुसरी गोष्ट आताही नाही म्हाका जमणार, पण म्हटलं आपण जरासा बोलाया तुमच्याशी. आता ह्याच्यानंतर मी कचरो वगैरे काढतले. आता किती वाजले? 10 वाजले बरोबर. आणि त्याच्यात माझी आई पडली मागे आणि ती कामवाली बाई सोडून गेले, दोनवले कामवाले बायका सोडून गेले आणि त्याच्यात माझी आई पडली. आई पडली, अशी पडली, बाथरूममधून ओले पाय घेऊन ती इली, किचनमध्ये इली आणि जी काय निसटली आणि मागच्या मागे पडली आणि तिचो चाप जो असता ना, केसांचो चाप जो होतो तो तिका लागलो मागे आणि रक्ताची अक्षरशः चिळकांडी उडाली. मी म्हटलं विषय संपलो, सगळोच विषय संपलो, म्हटलं आता काय खरा नाही आमच्या आईचा, असा म्हाका वाटला. सगळे केस एक 2-3 मिनटात तर तिचे पूर्ण केस सगळे भिजलेले होते रक्तान, मानेवरनं रक्त असा पडाक लागला. मग मी तिका त्याच्या मागे असा टॉवेल ठेवलाय आणि ह्या दिवसांमध्ये बर्फ पण माझ्या फ्रीजमध्ये नसतात, साठलेलो बर्फ असता, तो मी असो खरडून खरडून काढलाय आणि रुमालात असो भरलंय आणि मग तिच्या मानेक मागे म्हणजे डोक्याक, सॉरी डोक्याक तिच्या मी शेकून शेकून काढले. मग तिचा रक्त कमी झाला. म्हणजे दिवसभर रक्त तिचा पडत होताच. जेव्हा रक्त पडाक सुरुवात होईत तेव्हा जाऊन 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 मी हे शेकवत होते तिचा. दिवसभर मी तिचा जी जखम होती ती शेकवून शेकवून काढले. लगेच डॉक्टरांका बोलवलं, डॉक्टरांनी इंजेक्शन दिल्याने, अँटीबायोटिक्स वगैरे दिल्याने त्यांनी, गोळे वगैरे आणि TTचा इंजेक्शन वगैरे सगळा काय त्या दिल्याने आता ती ओके आसा. पण त्यानंतर 2 ते 3 दिवस मी ना असा चिंतेमध्ये होते, टेन्शनमध्ये होते की असं बाबा कॅमेरो घेतलो, मोबाईल घेतला आणि आपण बोलाक सुरुवात केला, आता जमतच नव्हता, काहीही म्हणजे इच्छाच होत नव्हती माका. तर असे खूप प्रॉब्लेम असत, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. करतास ना? हा हा, देते देते.
नारळांका खत घालूसाठी, भर घालूसाठी आम्ही माणूस बोलवलेलो आणि ते आता इले असत. प्रचंड पाऊस पडता आणि हे आता काम कसा करतले कोणाक ठाऊक. तर असो, उद्या पण तुमका शेअर करीन ह्यांनी काय काय काम केल्यानी ता. तर आजचोय व्हिडिओ मी हयच थांबवते. जर व्हिडिओ आवडलो असत तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा. आणि जर यूट्यूबवर बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यांका Shri Swami Samarth. Bye bye, take care.